व्हेरी गुड मॉर्निंग मित्रांनो. मित्रांनो, हे आहे माझ्या आजी आजोबांचं स्मारक, मौजा तांदळवाणी, तालुका काटोल, जिल्हा नागपूर. आजोबांचं वर्षश्राद्ध सहा सप्टेंबरला असतं, परंतु वडिलांचे तेरवीचा कार्यक्रम आज आहे आणि आईचं वर्षश्राद्ध हे एकतीस तारखेला असतं आणि म्हणून हा चारही कार्यक्रम एकाच दिवशी आले आणि म्हणून आजी आजोबांचं स्मारकाचं आजच त्यांचं पूजन करून घ्यावं आणि त्यांना अभिवादन करण्यासाठी आपण इथे आलेलो आहे. सन्माननीय गायकवाड साहेब बौद्धाचार्य मुंबईवरून या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. प्रथम मी त्यांचं स्वागत करतो. बुके प्रथम मी त्यांचं स्वागत करतो, त्यांचा सत्कार कर स्वागत करतो आणि मी त्यांना हा कार्यक्रम सुरू करण्याची सुरू सुरू करावा अशी विनंती करतो.
हॅलो. करू नंतर फोन? या कार्यक्रमात आहे. आणि तो कार्यक्रम चालू झाला. हो.
असं थोडं
बरं बरं, ठीक आहे, कर.
कोणत्याही प्रकारचा भेदभाव न करता संपूर्ण मानवजातीला ज्यांनी आपल्या धम्मामध्ये समाविष्ट केलं ते अरहंत सम्यक संबुद्ध तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या ज्ञानसंपदेला, आचरणशीलतेला, त्यागमय जीवनाला आणि वैराग्याला तुम्हा सर्वांच्या वतीने अभिवादन करतो. तथागतानंतर या शून्यवत भारतात ज्यांनी बौद्ध धम्माचं रोपटं लावलं आणि तुम्हा आम्हाला हजारो वर्ष अडगळीत पडलेल्या समाजाला मुक्तीचा मार्ग मिळाला, तुमच्या आमच्या हक्कासाठी भारताचं संविधान ज्यांनी तयार केलं आणि हे त्रिरत्नांचा लाभ करून दिला ते प्रज्ञासूर्य भारतरत्न विश्वभूषण भारतीय घटनेचे शिल्पकार, कोटी कोटी दीन दलित शोषित पीडितांचे उद्धार करते. जीवनाच्या अंताच्या वेळी नागपूर मुक्कामी भंते चंद्रमणी यांच्या हस्ते बौद्ध धम्माच्या तुम्हा आम्हाला ओटीत टाकून तुमचं आमचं अंश यांच्यामुळे आज उज्ज्वल यशाकडे जाते, त्या बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करतो. त्याचप्रमाणे ज्या ज्या महापुरुषांनी, महान स्त्रियांनी तुम्हा आम्हाच्या उद्धाराचं आणि हक्क आणि अधिकारासाठी आपल्या आयुष्याचं चंदन केलं, त्यांचं नावात वेळ न घालता त्यांनाही वंदन करतो. ज्या संस्थेच्या मार्फत आपल्या परमपितानं तुम्हाला, आम्हाला आणि आपल्या पूर्वजांना, येणाऱ्या पिढीला बौद्ध धम्माच्या ओटीत टाकून तुमचं आमचं नातं थेट भगवान बुद्धांशी जोडलं, ती तमाम भारतीय बौद्धांची मातृसंस्था, शिखर संस्था, the Buddhist Society of India आणि भारतीय बौद्ध महासभा, या बौद्ध महासभेचे संस्थापक आणि अध्यक्ष महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. यानंतर या संस्थेचे द्वितीय अध्यक्ष बाबासाहेबांचे सुपुत्र सूर्यपुत्र भैयासाहेब तथा यशवंतरावजी आंबेडकर, जे चैत्यभूमीचे शिल्पकार, बौद्धाचार्याचे जनक, पहिले माजी श्रामणेर नामे पंडित महाकाश्यप यांच्याही कार्याला अभिवादन करतो. या संस्थेच्या तिसऱ्या अध्यक्षा बाबासाहेबांच्या सुनबाई आदरणीय महाउपासिका मीराताईजी आंबेडकर आणि सर्व आंबेडकरी परिवार यांना देखील अभिवादन करून आज या ठिकाणी आपण कालकथित तथा दिवंगत यशवराव आडसूजी सोमकुवर यांचं अठरा आठ रोजी निधन झालेलं आहे आणि त्यांच्या कार्यक्रमाप्रित्यर्थ काल भजनांचा कार्यक्रम होला, भीमगीतांचा होऊन आज पुण्यानुमोदनांचा तेरवी. आणि या आजोबा आजी आजोबांचं नाव अकडोजी रावजी सोमकुवर आणि आजी सजूबाई रावजी सोमकुवर यांचाही स्मृतिदिन सहा तारखेला येत आहे. परंतु या कार्यक्रमाचं औचित्य साधून आज त्यांच्याही सन्मानार्थ म्हणून तो कार्यक्रम थोडा आपण अलीकडे घेऊन म्हणून आज या ठिकाणी त्यांना दीप धूप आणि पुष्पाने पूजनाचा कार्यक्रम होत आहे. तेव्हा सर्वप्रथम मी विनंती करत आहे की आपण आपल्या आजी आणि आजोबांना पुष्पमाला अर्पण करून त्यांचं पूजन करावं. तर त्यांचं नातू आणि त्यांचे सुपुत्र इथं आलेले आहेत, ते काय जवळचे, तर त्यांनी बाबांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करा. नाही, नंतर पहिलं पुष्प, सुरुवात पुष्प, नंतर मेणबत्ती, नंतर अगरबत्ती.
या काका.
त्याचं कारण जाता जाता सांगतो, अगोदर मेणबत्ती पेटवली तुमचा हात भाजणार, मुलीचा पदर त्याच्यावर पडणार किंवा काही अघटित होतं, म्हणून हे पूजन प्रथम पुष्पपूजन होणार.
हम्म. बरोबर. बरोबर. पुष्पपूजा, मग धूप दीप पूजा.
हा, कारण हे अनित्यचं प्रतीक आहे, हे नित्य नाही आहे. पण आता आपल्याला इथे वेळ नाही घालवायचा म्हणून त्याचप्रमाणे आपल्या आजींना त्यांनाही पुष्प अर्पण करायचे आहेत.
करावं लागतं. बरोबर.
हा, तुम्ही दोघे जण का
या. त्यानंतर प्रज्ञेचं प्रतीक, ज्ञानाचं प्रतीक, अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचं प्रतीक, अधोगतीकडून प्रगतीकडे जाण्याचं प्रतीक, दीप प्रज्वलित करून वातावरण प्रकाशमय करायचं आहे, ज्याला प्रज्ञादान म्हटले त्याचं हे प्रतीक आहे.
पाठीमागे बांधून घे.
तर तिथं माचीस ठेवलेलं आहे आणि या माचिसानं ते दीप प्रज्वलित करा. आणि त्यानंतर शीलमय जीवनाचं प्रतीक, आदर्शाचं प्रतीक, सुगंधाचं प्रतीक, सुस्वभावाचं प्रतीक अगरबत्ती महिलांनी प्रज्वलित करायची आहे. त्या तीन असाव्यात किंवा पाच असाव्यात, कारण लांब असतात, लांब धरायला मिळतं.
यान कनेक्शन कर द्या.
आणि मगाशी हवा एवढी होती सर, आम्हाला ते लावताच येईना.
हो.
यानंतर आपल्या आदर्शांना आणि आपल्या आजी आजोबांना आपण वंदन करणार आहोत. आणि ते जे हार आणलेले तेही टाकून द्या. आता त्या ठेवता येणार नाहीत, अशा आडवे ठेवून पुढे ठेवा, मग त्याची राख खाली पडेल.
माती माती आणू का?
हं.
मातीच्या गोळा, मातीच्या गोळा आणू.
गाठ बांधा मागे, मागे गाठ बांधा, मागे
एक फोन करायचा होता,
हा विकास
एवढं बांधाच एवढं.
करून येऊ.
बोल ना.
आता वंदन करायचं तिथे कसं येऊ किंवा काय, आपण आता इथे आहोत तर वंदन इथे सर्वांनी करा माझ्याबरोबर.
अरे चाबी नाही दिली कोणाकडे का बरं? पैसे पाहिजे का? नाही, मी भाऊला काल बोललो, ते पैसे पाठवणार आहे म्हणे, तर मी म्हटलं कोणाकडे चाबी ठेवतो म्हटलं, तर मी पाच हजार रुपये कॅश यांच्याकडे दिले होते संदीप भाऊकडे.
दोन्ही हात, दोन्ही पाय आणि मस्तक असा पाच अंगाचा हा पंचांग प्रणाम या ठिकाणी होत आहे.
हम्म.
मध्ये
बाकी याच्यामध्येच आहे, लॉकरमध्ये आहे. तर पंकज भाऊला विचारलं ठेवतो म्हणून.
नाही नाही निघणार, फुटेल फुटेल म्हणून ते सोडून दिलं तुम्हाला. हा,
हम्म, हम्म, हम्म. चावी मला ठेवायला सांगितलं, मी बोललो होतो त्यांना विचारलं होतं. ते म्हणे जास्त पाठवतो.
अरे पॉज करशील रे, पॉज करशील.
आता वंदन झाल्यानंतर त्रिचरण पंच
हम्म. असे बोलत होते.
हा नाही का?
भगवा बुद्ध भगवंतं अभिवादेमी. अर्थ ऐका, जीवनमुक्त सम्यक संबुद्ध तृष्णेचा निरोध करणाऱ्या ज्ञानी तथागतास मी आणि ते सोमकुवर कुटुंब उपस्थित वंदन करत आहे. बुद्धं नमामि. स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमसामि. तथागतांच्या शुद्ध प्रज्ञेतून प्रस्थापित झालेला मानवी कल्याणाचा तथा दुःखमुक्तीच्या सतधम्मास मी आणि ते सोमकुवर कुटुंब वंदन करत आहे. धम्मं नमामि. सुपटिपन्नो भगवतो सावक संघ संघं नमामि. तथागतांचा श्रावक शिष्य संघ जो सन्मार्गावर आरूढ आहे, आमंत्रण देण्यास योग्य आहे, आचरण करण्यास पात्र आहे, अशा संघास मी आणि सोमकुवर कुटुंब वंदन करत आहे. संघं नमामि. बुद्ध, धम्म आणि संघ या तिन्ही रत्नवंदन करून बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि हे सोमकुवर आजो आजोबा यांनाही वंदन करत आहे. भीमरावं नमामि.
आता बसा व्यवस्थित. तुम्ही त्रिशरण पंचशील ग्रहण करायचं असतं. आपण इथे पंचवर्गीय भिक्षूंना दिलं आणि गुरु शिष्याचं नातं निर्माण झालं. त्यानंतर दुसरं धम्मचक्र प्रवर्तन सम्राट अशोकाने केलं आणि त्यानंतर तिसरं धम्मचक्र प्रवर्तन बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नागपूर मुक्कामी हे आपलं तीर्थधाम आहे या ठिकाणी केलेले आहे.
बेकार तुझ्या जाऊ दे बाहेर, जा बाहेर जा, तिथं बस.
आणि त्याच्याच कुशीत बाजूला राहणारे सोमकुवर कुटुंब आणि यशोराव यांचे चार सुपुत्र आणि कुटुंब या तीर्थाच्या ठिकाणी आहेत. आणि म्हणून या ठिकाणी आपण त्रिशरण पंचशील ग्रहण करून काया वाचा मन शुद्ध करण्याचं एकमेव साधन आहे. जसं आंघोळी करता पाणी लागतं, साबण लागतं, इच्छा लागते, सगळं आहे पण इच्छाच नसेल, तसं अंतर्मन साफ कसं करणार? इतर ठिकाणी वाजवला गेरे नारळ फोडावर, इथे काय वाचाने शुद्ध होऊन नंतर त्रिशरण पंचशील घ्यायचं आहे. आता आपण इथे घेतलेलं आहे, तेव्हा म्हणून हे त्रिशरण पंचशील मी तुम्हाला देणार आणि तिकडे आपण सामुदायिक करू किंवा काही, आणि ते तुम्ही ग्रहण करायचं आहे. मी पुढे म्हणेल, तुम्ही मागे म्हणेल. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स.
बुद्धं शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि.
तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
तृतीयंपि संघं शरणं गच्छामि.
तृतीयंपि संघं शरणं गच्छामि.
पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि.
पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि.
अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि.
अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि.
कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि.
कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि.
मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि.
मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि.
सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि.
सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि.
तिसरणं सद्धिं पंचशीलं धम्मं साधुकं सुरक्षितं कत्वापमादेतं शीलं संपादेतं. बोला साधू साधू साधू. त्रिशरण पंचशील झालेला आहे आणि दोनच ओळी बोलतो. जन्माला कुठं यावं, कोणत्या कुळात यावं, आणि कुठं या विश्वातून जावं हे काय माणसाच्या हातात नाही. कोण माझे माता पिता असावेत, कोण माझे सगळे संबंधी असावेत, तेही आपल्या हातात नसतं. मरण निश्चित आहे, पण कुठे केव्हा आणि कधी येईल हेही सांगता येत नाही. जीवन निश्चित आहे, पण किती दिवस जगता येईल हे अनिश्चित आहे. आणि म्हणून दादा हो, आजचा हा सुवर्ण मध्यमध्ये आज दादांचं परवाचं दिन निधन झालेलं आहे, आपण निर्वाण म्हणत नाही, परंतु त्यांच्या तारखा जर पाहिल्या ना, ते आठव्या महिन्यात आणि हे नवव्या महिन्यात असेल, ते नवव्या ते आठव्या, म्हणजे वर्षावासाचा काळ बौद्धांच्या जीवनातला पवित्र काळ सुरू आहे.
नाही, ते नवव्या महिन्यात, हे आठव्या महिन्यात. हम्म. काळ महिना.
आणि त्याच काळात आजी आजोबा जावं, त्याच काळात परत
हम्म. माय बापाचे.
आई वडील.
काय योग आहे, काय योग आहे बघा.
हम्म. बहुत भाग्यवान आहे.
मरण निश्चित आहे, पण केव्हा आणि कधी आणि कुठं यावं हे पहा. म्हणून पुण्यवानांच्या घरी भजन पूजन, तसं वर्षावासाच्या काळात सोमकुवरच्या घरी वर्षावास आणि पुण्यानुमोदन आहे. त्यांनी पुण्य संपादन केलेलं आहे. आता बोलायला तर वेळ जाईल, पुढचा कार्यक्रम आहे. म्हणून धन्य त्याची माता पिता, धन्यवाद देण्यात माता पिता आहे की म्हणून तुमचा असे जन्म झाला. जी आई पुण्यवान असते तिच्या पोटी पुत्र भाग्यवान जन्माला येतो, शील चारित्र्यवान जन्माला येतो. जो बाप पुण्यवान असतो त्याच्या पोटी पुत्र विद्वान जन्माला येतो. जो वंश उदारता असतो, दानशूर असतो, त्याच्या पोटी धनवान पुत्र जन्माला येतो आणि स्वतःच्या पुण्याईनं भाग्यवान जन्माला येतो. अशी ही सगळी भाग्यवान मंडळी आहात. आपण भाग्य वगैरे मानत नाही, परंतु जे सत्य आहे ते नाकारताही येत नाही, कारण केव्हा कुठे पण हाच काळ कसा, आणि या काळामध्ये भगवंताने आव्हान केलेलं आहे पाली भाषेत, समंता चक्रवालेसु अत्र गच्छन्तो देवता सद्धम्म मुनी राजस सुनंतु सग्गमुख. भगवंत आव्हान करतात की जिथपर्यंत हे चक्रवाल पृथ्वीचं दिसते या ठिकाणच्या सर्व मानवजातीने या आणि धम्म श्रवण करा, पुण्य संपादन करा, कुशल कर्म करा. असं हे कुशल कर्म आपलं पुतणे यांनी आपल्या आजोबा आजोबाचं आपल्या वडिलांच्या अगोदर पहिले इथून सुरुवात केली आहे आणि पुढील कार्यक्रम तिकडे होत आहे. म्हणून शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, गोमटी आहे बीजांची फळे गोमटी येते. हेही गुणते आहेत, हेही गुणते आहेत. आणि म्हणून धन्य त्याचा देश पावन त्याचे कुळ, जेथे हरीचे दास जन्म होते. हे कुळ पावन आहे.
शुद्धोधन राजा महामाया यांचं कुळ पावन होतं. विश्ववंदनीय विश्वगुरुपुत्र जन्माला आला. शहाजीराजे जिजाईंचं कुळ पावन होतं, महाराष्ट्राला राजा मिळाला, छत्रपती झाला. रामजी बाबा भीमाईचं कुळ पावन होतं, कोटी कोटी दीन दलितांचा शोषितांचा उद्धार करता आला. आणि त्या उद्धारकर्त्यांनी महाराष्ट्रात भारतात अशी जागा निवडली की ज्या जागेमध्ये तुमचं कुटुंब आणि त्या ठिकाणी ईश्वरराव अडसुळे हे आपलं जीवन आणि आपलं कुटुंब घेऊन त्या तीर्थाच्या ठिकाणी, त्या धम्मदानाच्या ठिकाणी, चार धाम आपण ऐकली ती वेगळी, पण ही आपली धाम आहे, तर दीक्षा धाम आपलं आहे, चैत्यभूमी आपलं धाम पवित्र धाम आहे, कळलं का? संकल्पभूमी आपले धाम आहे आणि महाडचं चवदार तळ हे आपले चारी धाम आहेत. आणि या धामाच्या ठिकाणी हा राजा आणि त्यांचे चार पुत्र ज्यांची नावं आहेत पिलाजी सोमकुवर, कृष्णाजी सोमकुवर, Bhagwat Somkuwar, राजेंद्र सोमकुवर, कन्यारत्न पद्मा आणि त्यांचे सर्व नातेवाईक इथे राज्य करतात या भगवंताच्या इथे. आणि त्यामुळंच कुठेच मला पाहायला मिळलं नाही. प्रथमच इथं पाहतो हा आदर्श पाचव्या पिढीपासूनचा. पण यांना कसं सुचलं असेल हा विचार करा. असं जर विचार केला, बाबासाहेब जेव्हा इंग्लंडला गेले बावीस वर्षात, बावीस आता इथे ऍडमिशन तुम्हाला हायस्कूलला घ्यायला होते का कोलंबियाला? किती अशक्य गोष्ट आहे, किती अशक्य आहे, कल्पनेच्या बाहेरची.
हॅलो.
तसं ही अज्ञानी लोक अनाडी, त्यांना हा धम्म कसा कळला असेल?
हां. नाही, इथंच आहो आम्ही. ला हा इकडेच आहो म्हटलं.
आणि म्हणून भगवंताने अडतीस मंगलापैकी एक मंगल सांगितलं. त्या अडतीस मंगला माता पितू पटान पुतदारस सग हो अनाकुलाच कंपना हे तन्मंगल उत्तमं.
हो, आता निघतो थोड्या वेळात, पाच दहा मिनिटात. घरी घरी.
या उत्तम मंगलापैकी आई वडिलांची सेवा करावी पुत्राचा कर्तव्य, पुत्राचं कर्तव्य आहे. आणि ते कर्तव्य भगवंताचा आदेश त्यावेळेस त्यांनी घालला. पत्नी मुलांचा सांभाळ करणं, समाजाचं प्रतिष्ठा वाढवणं, आपल्या मायबाबाप्रती श्रद्धा व्यक्त करणं, आणि हे खरं पुण्य आहे. कळलं का? आता बोलत राहिलो तर पुढचं हे होईल आणि मलाही भांडणारा थोडासा वेळ घेतला तुमचा, क्षमा मागतो. आपलं ठरलं होतं फक्त इथं वंदना घ्यायची होती, वंदनाही नव्हतं आपलं, वंदन करून जायचं होतं, पण असू द्या, काय हरकत नाही. दिवस आपला आहे ना, होऊ द्या चांगलं, परत उद्या येणार नाही. कारण इथे जे ऐकायला मिळलं तिथे ऐकायला मिळेलच असं नाही, कारण तिथं आता क्राऊड असेल.